नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता पाच वाजता आहे, संध्याकाळचे सर्व कामं झाले आणि आज मुलांची स्कूल होती. तर कृष्णावरती अभ्यास करतोय, गुड्या राणी पण अभ्यास करते, ते बघ बघू शकता. आणि हे जात आहे आता ड्युटीला. तर मी म्हटलं आता एक राऊंड मारून येते आणि कृष्णाने सांगितलं होतं मम्मी राजमा चावल बनव, तर गुड्याला पाठवलं मी राजमा घ्यायला. तर इथं जवळ शॉपमध्ये राजमा नाही आहे, तर बघू आता काय बनवते. तर आणि सकाळी मी राजमा टाकलेला होता, पण आम्ही जेव्हा पंजाबला होतो म्हणजे किती वर्ष झाले, नऊ दहा वर्ष, थोडासा पडलेला होता आणि मी ना थोडा ठेवलेला होता तो, पण तो खराब झाला. मी टाकला होता सकाळी पाण्यात, पण तो ना असा नरम वाटत होता मला, तर मग मी तो टाकून दिला. आणि आता गुड्याला पाठवलं, गरम पाणीसुद्धा करून ठेवलं आहे मी, पण भेटला नाही जवळ. जर भेटला तर मग मी यांना सांगते आणायला, जर जाता का नाही. पण आता पाच वाजून गेलेले, पण केव्हाही होणार, आता दुसरंच काहीतरी बनवावं लागेल. आणि कृष्णाने मला सांगितलं होतं राजमा चावल बनव मम्मी आज. गुडिया चालली आता शुभममध्ये जा. कपडे काढून ठेवले आणि वातावरण बघा कसं झालंय. काय झालं? लसूण अगं तिथं लसूण पडला असणार ना. एक दिवशी मी असं लसूण खुसून हा असा पळून जातो ना आपला, तर त्याला लगेच पात येऊन जाते मग त्याला असं. हां तसा नाही, उलटा आहे ताई तो सीधा, हां असा राहतो. कपडे काढून ठेवले, कपड्यांच्या घड्या बाकी माझ्यावाल्या, तर घड्या करते आता. ही गुडिया राणी आणते का नाही राजमा भेटतो तिथं. इथे ना राजमा टाकला आणि गुडियाने आणला राजमा आणि गरम पाणी करते मी, गरम पाणीमध्ये टाकून दिला. आता बघू झाला तर मी बनवणार बरं का कृष्णा, चांगला हे झाला तर बनव मी. तर त्याच्यावरती ना आपण काय करू माहिती का, झाकण ठेवू म्हणजे पटकन फुलेल असं. आणि आता साडेपाच झालेले, आता एक राऊंड मारून येते, तोपर्यंत आपला राजमा व्यवस्थित म्हणजे होतो का नाही ते काही मला गॅरंटी नाही आहे. तर राजमा थोडा कडक राहतो, डाळ असं आपण दुसऱ्या वस्तू टाकल्या तर त्या लवकर फुलून येतात डाळ वगैरे, तर राजमा थोडा कडक राहतो. पण मी गरम पाण्याने केलेलं आहे, बघू आता आठ वाजता मी सर्व तयारी करून ठेवणार. पण आता पहिले एक राऊंड मारून येते मी, राऊंड मारून येते बेटा, दूध घेऊन घे जा.
हम्म. दूधची पातळी आणि प- हे भरून
गुडिया राणी गुडिया राणी करते अभ्यास आणि भाऊ वरती करतोय दादा माझा अभ्यास. मी दुधाची पातेली वगैरे काढून ठेवते. पातेली आणि ग्लास, म्हणजे त्या दादांना पाणी द्यावं लागतं, गुड्याला पण, मी पण पिऊन घेते.
एक राऊंड मारून येते मी आता. तर आता नवरात्र पण जवळ येते आणि माझ्या तीन साड्या ना पिको फॉल करायच्या राहिलेल्या होत्या, तर मी आता त्या घेऊन जाते. चालली इथं राऊंड मारायला म्हटलं, टाकल्या बी जाते आणि ब्लाऊज बी टाकून येते, ब्लाऊज बी टाकून येते. येते पिलू मी. अच्छा आली आणि आपले राजमा खूप छान झालेले. आता वाजताय साडेसात आणि बघा गरम पाण्यात टाकून मी झाकण झाकून दिलेले होते आणि काळा कलर होता त्यांचा, बघा कलर चेंज झाला. मला असं वाटतं कलर मारलेला राहतो का काय नाही बघा. आणि कलर दाखवते मी तुम्हाला पॉकेटचा, ते बघा असा कलर होता त्याचा, याचा राजमाचा. तर बघा आणि इथं कलर डायरेक्ट चेंज होऊन गेला, पूर्ण कलर निघून गेला असं वाटतंय मला. तर मी आता यांना त्यांना आहे ना स्वच्छ धुवून घेते, मस्त झाले. तर मी ना धुवून घेतले आणि कुकरमध्ये टाकून दिले आणि पाणी बघा किती स्वच्छ झालं. आता संप त्याच्यात आपण मीठ टाकू आणि शिट्ट्या करून घेऊ आपण, चार पाच तरी शिट्ट्या करून घेते बस. तर मी ना इथं गरम मसाले पण घेतलेले, आपले रोजचे मसाले घेतले मी. इथं धनिया पावडर घेतली, गरम मसाला घेतली, हळद आणि तिखट घेतले. तर हे मस्त कांद्याची पेस्ट करून घेतली, ती काढून घेऊ आपण, मग टमाट्याची करू. मी ना जिरं टाकून घेतलं आणि आता आपण कांद्याची पेस्ट टाकून घेऊ. आणि राजमा काही खोलून पाहिला नाही, बघा आपण राजमा खोलून बघू तो. आणि राजमा मस्त झालेला आहे बघ. तर आहे ना आपण आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आणि मला लसूण सोलायला कंटाळा येतो ना, मी लगेच अद्रक लसूणची पेस्ट घेऊन येते, पाच रुपयाचीच भेटते. आणि पूर्ण टाकून घेऊ.
आणि तेजपत्ता वगैरे काही टाकला नाही मी. तुम्हाला तेजपत्ता टाकायचा असणार तेजपत्ता टाकू शकता तुम्ही, पण मला टाकायचा नव्हता. आणि आपण हे ना तोपर्यंत हे मसाल्यांमध्ये पाणी टाकून आणि आपला कांदा आहे ना कच्चा राहायला नको पाहिजे, मसाला मग कच्चा कच्चा लागतो तो. हे बघा, तेल सुटेपर्यंत चांगला लालसर होऊ द्यायचा आणि हलवत राहायचं, खाली चिपकून जातो त्याच्यासाठी. आणि एका साईडला आहे ना माझा भात सुद्धा झालेला आहे. तर आपण हे ना टमाट्याची पेस्ट टाकून देऊ. तर मी ना थकल्यासारखं झालं मला थोडंसं, मी ना वरती बसून आता ही पेस्ट टाकून देते. आणि आपण थोडं पाणी टाकून जर मसाला हे केलेला, जाऊ दे. मसाला बघा किती छान झाला आणि तेल सुटायला सुरुवात झाली त्याची. आपला मसाला व्यवस्थित भाजला जातोय. मसाला झालेला आहे आपला, आपण टाकू आता राजमा. आणि मी ना थोडा जास्त शिजू देते, मग ते ना तोंडाला आहे ना असं कचकन लागतं त्याच्यामुळं.
थांब.
तर ना थोडं मीठची गरज आहे, तर मी मीठ टाकते. आपण कसं पहिले टाकलेलं होतं ना.
थोडा पातळ बनवला मी, म्हणजे जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट बी नाही. आणि त्याच्यात टाकते मी आता कोथिंबीर. आपला राजमा झालेला आहे मस्त. आणि गॅस बंद करते आता मी. इथं कांदा सुद्धा चिरून दिला, यांनी चिरून दिला कांदा. मी तोपर्यंत भांडे घासून घेतले आणि आता फक्त गॅसवर टाकून हे सर्व तिकडे घेऊन जाईल. तर आता सर्व आवरलं गेले, फक्त आता हे थोडेसे भांडे कुंडे भांडे सुद्धा झाले माझे, भांडे आवरून घेतले आणि आता फक्त जेवणाचेच भांडे निघतील, ते नंतर घासणार मी आणि किचन वट्टा आवरून घेणार. तर हे सर्व कॅरी बॅग वगैरे आणि हे काही नाही, पटकन आवरलं जातं, एवढी घाण नाही आहे त्याच्यामुळं. तर चल आता जेवायला बसतो. यांना कांदे टमाटे चिरून दिले यांनी आणि आम्हाला आहे ना कांद्याशिवाय जेवण जात नाही, ते कांदे पाहिजेलच जेवायला, सर्वांनाच आवडतं आमच्याकडे कांदे. तर कांदे चिरले, निंबू चिरले आणि निंबू मला आणि कृष्णाला, आम्हाला तिघांना निंबू आवडतो आणि हे निंबू खात नाही, तर आमच्यासाठी निंबू चिरले. तर बसतो आता जेवायला, तुम्ही पण या जेवायला आमच्याकडे. चल ते बघा आपला ताट रेडी झालाय. याच्यावर ठेवू आपण कांदा, लिंबू आणि लोणचं. तर या जेवायला. जेवण झालं, मस्त राऊंड मारून आलो एक राऊंड आणि राजमा चावल खूप छान झालं होतं आणि मुलांनी पण पोट भरून खाल्लं. काय झालं ग? तर चला आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. आता साडेनऊ झालेले. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.